तर हाय, नमस्कार. तर आज ना आपण मासवडी बनवलेली आहे. आता पूर्ण व्हिडिओ तर मी बनवलेला नाहीये, कारण पाहुणे येणार होते आणि मला मासवडी बनवायची होती. तर म्हटलं चला, सगळं साहित्य रेडी आहे, पण मासवडी वळायची कशी हे तरी आपण व्हिडिओमध्ये शेअर करूया. तर इथे पाहू शकता, आता मी ना मासवडीसाठी जे पीठ लागतं ना ते शिजवून घेतलेलं आहे आणि हे ना शिजवून झालेलं आहे. हे बघा, हे पीठ आहे, तर हे बेसन पीठ आहे. आता मी हलते, 1-2 मिनिटं दाखवते तुम्हाला. तर आता आपल्याला अगोदर आमटी करून घ्यायची. तर वडीसाठी जे पीठ लागतं ना ते आहे हे बेसन पीठ. आता याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट आहे आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घातली आणि मग बेसन पीठ आदन घेऊन बेसन पीठ टाकलं आणि पीठ आहे ना ते शिजत आलेलं आहे जवळजवळ. तर त्याच्यासोबत आपल्याला करायची आहे आमटी. आणि आपण ना आज आपली जी महाराष्ट्राची फेमस आहे ती म्हणजे मासवडी. तर आता फुल व्हिडिओ तर नाही, कारण सगळं तयार केलेलं आहे, कारण गडबड होती, पाहुणे येणार होते, म्हटलं चला मासवडी बनवूया. तर मी फक्त तुम्हाला वडी कशी वळायची ते आपण पाहणार आहे. तर पीठ जवळजवळ शिजलेलं आहे, हा जरा चिटकत नाहीये, शिजलेला आहे. गॅस करूया बंद, आमटी टाकून घेऊया. मासवडीसाठी आपण तर चला, नमस्कार सर्वांना, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ना झणझणीत आपली महाराष्ट्राची पारंपरिक ती म्हणजे मासवडी बनवत आहोत. आता मासवडीचा रस्सा आपण पहिला बनवूया. पीठ शिजलेला आहे, वडी फक्त वाळायची राहिलेली आहे. मासवडीसाठी मसाला पण तयार केलेला आहे. तर अगोदर आपण मासवडीसाठी लागणारी जी आमटी आहे ना, तर मी त्याला फोडणी देते आणि मग मासवडी कशी बनवलेली आहे, त्याचा मसाला कसा बनवला, त्यामध्ये काय काय घातलेलं आहे, मासवडी कशी थापायची, हे सगळं मग आपण पाहूया. तर मी तुम्हाला मासवडी कशी थापायची ते पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. याआधी सुद्धा आपण मासवडी पाहिलेली आहे. आता आपण फक्त मासवडी कशी वळायची ते पाहणार आहे. तर चला, अगोदर मी आता आमटी फोडणीला देते. तर मला मासवडीची आमटी फोडणीला द्यायची आहे. तर अगोदर तेल गरम करायला ठेवले मी.
तेल गरम झालं की मग आपण मासवडीची आमटी जी आहे ती फोडणीला देऊया. तर चला गॅस मी बारीक करते. आता ही मी मासवडीची आमटी बनवते. कढीपत्ता, एक तमालपत्र, मसाला सुद्धा मी वाटण करून घेतलेला आहे. तर अर्धा चमचा आपण जिरे टाकूया. आता फोडणी देताना ना गॅस काय करायचा आहे की बंद ठेवायचा, म्हणजे मसाला जळत नाही. ही आहे लाल मिरची पावडर. ते तर अगोदर आपण टाकूया मसाले. कांदा लसूण मसाला 1-1.5 चमचा आणि घरगुती काळा मसाला टाकायचा म्हणजे आमटीला चव छान येते. आणि अर्धा चमचा हळद पावडर आणि 1 चमचा टाकणारे धना पावडर. तर चला आणि आपण काय करू, आमटी फोडणीला देऊया. थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर टाकते आणि सगळा मसाला जो आहे आपण परतून घेऊ. तर चला आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये टाकायचे आहे वाटण. तर हे जे आहे ना वाटण, याच्यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण, म्हणजे जसं काळ्या मसाल्यासाठी आपण वाटण बनवतो ना तसंच वाटण जे आहे ना तर मासवडीचा रस्सा बनवण्यासाठी बनवलं जातं. आता हा मसाला जो आहे तो छान परतून घेऊया. चला मसाला चांगला परतून घेऊ आधी आमटीसाठी, आणि मग आपण मासवडा थापून घेणार आहे. तर चला आता हा आपण मासवडीचा रस्सा बनवतो आहे. मी मासवडीसाठी लागणारं जे पीठ आहे ते भिजवून म्हणजे बनवून घेतले, ते व्यवस्थित शिजले.
इकडं मसाला परततो आणि इकडं मी काय केलं, पीठ काढून घेतले मासवडीसाठी शिजवलेलं आणि त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकले. आता हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, त्याला उकळी घ्यायची आहे, कारण ज्यात आपण मासवडीचं पीठ शिजवतो ना त्यात बनवलेला रस्सा जो असतो तो टाकायला लागतो, म्हणजे त्या मासवडीचा जो रस्सा आहे त्याला खास अशी छान चव येते यासाठी. तर कोणाकोणाला मासवडी आवडते कमेंट करून नक्की सांगा आणि कोणी कोणी खाल्लेली आहे आपली ही पारंपरिक पदार्थ ती म्हणजे मासवडी, तेही कमेंट करून नक्की सांगा. तर चला हे गरम व्हायला ठेवले, कारण इकडे मी काय केले की हा मासवडीसाठी रस्सा आहे त्यासाठी मी बनवते. आणि इकडे मसाला चांगला परतून झाला. आता मसाला चांगला परतून झाला की आपल्याला काय करायचं, आता याला एक उकळी आली किंवा आपण ह्याच्यात हे टाकणार आहे पाणी. आता इकडे हा मसाला झालेला आहे परतून, तर याच्यात काय करूया आपण 1 ग्लास टाकूया पाणी. आता जास्त पाणी नाही टाकायचं, कारण जे आपण पीठ शिजवलेलं आहे ना वडीसाठी लागणारं ते बाहेरचं आवरण असतं तेच पाणी आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे. म्हणजे बघ हे जे आहे ते हे पीठ काय केलं मी काढून ठेवले आणि शिजलेलं पीठ मी दुसरीकडे काढून घेतले. तर हेच पीठ याला चांगली एक उकळी घ्यायची आणि तेच मग आपण याच्यात टाकणार आहे. तर इथे पाहू शकता, तर आपल्याला मासवडी बनवायची, तर मासवडीसाठी लागतो ना हा मसाला, तर तो मी बनवून घेतलेला आहे आणि पीठही शिजवलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की मासवडी जी आहे ती वळायची फक्त, म्हणजे रस्सा पण तयार होईल आणि एकीकडे मासवडी सुद्धा बनवून होईल, म्हणजे एका वेळी दोन दोन कामे होतील. आणि पीठ पण इकडे शिजवून घेतलेलं आहे. आता हे गरम असतानाच मासवडी वळावी लागते, म्हणजे काय होतं की पटकन ती व्यवस्थित वळली जाते. तर चला अगोदर आपण आमटीच व्यवस्थित करून घेऊया. आमटीमध्ये मला पाणी ओतायचे फक्त, म्हणजे आमटी तयार होईल. म्हणजे इकडे आमटी होत होता इकडे आपण मासवड्या सुद्धा थापून घेणार आहे. तर हे घट्ट एवढं घट्ट लागत नाही वडीसाठी, रस्सा असं थोडा पातळ लागतो साधारण, कारण त्याच्या रस्स्यामध्ये काय केलं जातं, मासवडीची जी वडी आहे ती टाकून खाल्ली जाते. तर चला आता मी काय करते, हे इकडे ठेवते आणि रस्स्याची जी आहे ती ठेवतो आपण. एकदा एक उकळी चांगली आली की आपल्याला हा रस्सा याच्यात टाकावा लागतो. मग तुम्हाला मी दाखवेलच आपला रस्सा कसा झालेला आहे. या दिवसात आपण खूप साऱ्या पारंपरिक डिश पाहिलेल्या आहे.
त्याचे व्हिडिओ सुद्धा पाहिलेले आहे. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर हे पीठ शिजवलेलं आहे ना, त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून उकळून घ्यावं लागतं. आणि ह्याच्या पिठामध्ये जे आपण रस्सा बनवतो ना तो टाकायचा असतो. आणि ह्या काय होतं याच्यामुळे त्या रस्स्याला जी आहे ती खूप छान अशी टेस्ट येते. अगदी जे नॉनव्हेज खात नाही ना त्यांच्यासाठी ही एकदम फेवरेट रेसिपी आहे. आणि कितीही पाहुणे आले ना तरी काय होतं की ही आमची डिश आहे ना ती पुरते. तर याच्यामध्ये आता हा रस्सा आपल्याला टाकायचा आहे आणि शिजवून घ्यायचा आहे. हा खूप पातळ आहे, तो साधारण पातळ नाही घट्ट आहे, एवढा घट्ट चालत नाही मासवडीला. तर आपण कढईमध्ये धुवून घेते. तर चला तुम्हाला दाखवते. हा आहे रस्सा मासवडीसाठी. पाणी टाकूया, अजून मीठ टाकायचं राहिले. तर हे बघा, आता याच्यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ. आता याला आपल्याला चांगला आटवून घ्यायचं एक चांगलं 20-25 मिनिटं स्लो गॅसवरती. म्हणून जेवढा आटेल ना तेवढी त्याची चव एकदम छान येते ना, म्हणून व्यवस्थित ते हे आटवून घ्यायचं. चला आता हे झालेलं आहे, हे तर इकडे आमटी होईल. आता आपण मासवडा थापून घेऊया. तर मासवडा थापायचं. तर चला तर मसाला दाखवते तुम्हाला कसं झालेला आहे. तर बघा आता इकडे मी सगळं तयारच करून घेतलेलं आहे. आपल्याला फक्त काय करायचं आहे की मासवडी थापायची आहे. तर हा मासवडीचा जो आहे ना तो मसाला आहे, तर तो हा वडीमध्ये भरलेला जातो. तर याच्यामध्ये पांढरे तीळ आहे, खोबरं आहे, लसूण आहे, कांदा आहे, शेंगदाण्याचा थोडासा कूट, कोथिंबीर, बाकीचे सगळे मसाले आहे. आता ही पारंपरिक पदार्थ जो आहे ना ह्या बनवताना ह्याच्यामध्ये भरपूर असा मसाला लागतो. एक जरी पदार्थ त्याच्यामध्ये मिक्सिंग झाला की त्याची टेस्ट जी आहे ना ती मेन टेस्ट तीच बदलून जाते. त्यामुळे सगळं मासवडी बनवताना भरपूर सारा त्याच्यामध्ये मसाला घालावा लागतो. तर आता आपल्याला फक्त मी तुम्हाला आज काय करणार आहे की वळायची कशी ते दाखवणार आहे, बाकीचं आपण पाहिलेलं आहेच. तर त्यासाठी एक कॉटनचा कपडा घ्यायचा, तर याच्यावरती पाणी टाकायचं, ओला करून घ्यायचं वडी वळण्यासाठी. आणि नंतर काय करायचं, आपण जे बनवलेलं पीठ आहे तर मी इकडे बघा शिजवून घेतले, तर ते याच्यावरती घ्यायचे.
आणि हे इथे गोळा करून घ्यायचं. थांबा, त्याच्या आधी खाली थोडीशी काय करायची, कोथिंबीर टाकायची, मी ती वडीला छान लागली जाते. आणि थोडं किसलेलं खोबरं, म्हणजे वडीला वरतून हे छान डिझाईन लागते येते त्यासाठी. आता हे पीठ जे आहे ना याच्यावर ठेवायचे. आणि हे बघा, ही काय करायची आहे, थापून घ्यायची. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा. आणि हे पीठ जे आहे ना हे चांगलं मी काय केलं, एक आदन घ्यावं लागतं. हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, जिऱ्याची फोडणी दिली आणि ती पेस्ट त्याच्यामध्ये घालून पाण्याला एक उकळी घ्यावं लागते आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ भुरभुरावं लागतं आणि एक 20-25 मिनिटं ते शिजवून घ्यावं लागतं. व्यवस्थित शिजलं की वडी पण चांगली होती. आता हा थापून झाल्यानंतर हा जो मसाला आहे ना तो बघा याच्यावरती टाकायचा आहे. असा भरपूर असा मसाला भरायचा, आतमध्ये भरपूर असा मसाला भरला की वडी बघा खायला सुंदर लागते. आणि सगळीकडे छान असा पसरून घ्या. याचा फुल व्हिडिओ सुद्धा आपण पाहिलेला आहे, पण मग तो एकदा मी पुन्हा मासवडीचा फुल व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी, कारण आज आपण लाईव्ह बघतो त्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं लाईव्ह मध्ये कळत नाही याच्यामध्ये काय काय आहे काय काय नाही. त्यासाठी आता हे सगळं आपलं ठेवून झालं की हा कपडा जो आहे ना असं करायचा, इकडून असा रोल बनवत जायचा आणि हा कपडा असा पुढे पुढे काढत जायचा. म्हणजे जसं आपण रोल बनवत जाऊ ना असं एक हात अजिबात त्याचा सोडायचा नाही. तर हे बघा असं खालून थोडं थोडं असं वळायचं आणि हा कपडा इकडे बाजूला पुढे काढून घ्यायचा. हे बघा, आणि पूर्ण वळून झाला की काय करायचं, ही वडी आता आपण अशी फिरवून घेऊया. आता ही थापायची आहे तर अगोदर ही पुढची आणि मागचं तोंड जे आहे त्याचं बंद करायचं, मग अलगद आहे बघा. तर आमच्याकडे ना मासवडी म्हणतात, काही जणांकडे मसाला वडी सुद्धा म्हणतात. तर चला थापून घेऊया. हे नाही भेटले का?
कुठे गेलं?
हा शाळेत स्कूलला
कुठे गेला?
खाली फोन करायला पाहिजे. दवाखान्यात जाणार होते,
हो, चाललं तर.
जाणार होते दवाखान्यात.
काय झालं त्याला?
मला सर्दी झाली ना तर तिने अंग दुखतो.
सर्दी झाली? काय सर्दी झाली? काही नाही. सर्दी होती आता. खाली कुठे गेला?
शाळेत थांबा, पाणी त्यांना फोन करायला पाहिजे. मी थांबा फोन करते ना त्यांना.